36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. फुलंब्री तालुक्यातील चिंचोली नकीब येथे दिनांक 19 डिसेंबर ते 26 डिसेंबर या कालावधीत श्री मारुती संस्थान येथे श्रीमद भागवत कथा तथा अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा सप्ताह विठोबादादा महाराज यांच्या कृपेने आणि गुरुवर्य पूज्य श्री ज्ञानेश्वर महाराज चातुर्मास्य संस्थान अणवा पंढरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. तसेच हरिभक्त परमपूज्य श्री कैवल्य महाराज चातुर्मासे यांच्या अमृतवाणीतून श्रीमद भागवत कथा चालू आहे. कथेच्या सांगतेप्रसंगी श्रीमद भागवत हा ग्रंथ सर्वांच्या कल्याणासाठी भगवंतांचा अवतार आहे. यामुळे मनुष्याचे सर्व उपाधी आणि भेद मावळून जातात. तसेच याद्वारे समाजातील द्वेष, घृणा, हिंसा, पाप आणि अधर्म यांचा नाश होतोय. अशी श्री मदभागवत कथा सर्वांनी श्रवण करावी असं महाराज यांनी प्रतिपादन केलंय. या प्रसंगी गावातील सर्व आणि परिसरातील हजारो भाविक उपस्थित होते. तसेच सर्वांनी दिनांक 26 डिसेंबर रोजी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने भंडारा आणि धार्मिक कार्यात आणि मारुती महाराजांच्या पालखी सोहळ्यात सहभागी व्हावं असं आवाहन चिंचोली नकीब सरपंच कौशलाताई राजेंद्र वाडेकर यांनी केलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री.